नमस्कार. पवित्र नात्याला कलंक, अल्पवयीन मुलीवर नराधम पित्याचा अत्याचार, आई हादरली. प्रकाशा येथील नराधम बापाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील घटना विकृत मानसिकतेचा बळी. प्रकाशा येथे एका अल्पवयीन मुलीवर तिच्या नराधम बापानेच लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे प्रकाशासह परिसरात एकच संतापाची लाट पसरली आहे. इयत्ता आठवी वर्गात शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर प्रकाशा येथे एका नराधम बापाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. लैंगिक अत्याचारातून सदर मुलगी गरोदर राहिल्यामुळे सदर घटना उघडकीस आली. याबाबत पीडित मुलीच्या आईने स्वतःच्या पतीच्या विरोधात फिर्याद देत शहादा पोलीस ठाण्यात भादवी कलम 376, 376(2) FN, 376(4), 3, 506 व लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण कायदा 2012चे कलम 4(2), 5 NL 8, 12प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर पीडितेच्या त्या नराधम बापाला पोलिसांनी अटक केली आहे. शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या आदेशान्वये घटनेचा अधिक तपास महिला पोलीस माधुरी कंखरे हे करीत आहेत. सदर घटना मानवाला काळीमा फासणारी असून विकृत मानसिकतेच्या बळी असल्याचे बोलले जात आहे. सतत नंदुरबार जिल्ह्यात अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.